अगोदरच म्हणून सांगतो, आम्ही दोन वर्ष तम्मनगौडाच्या विरोधात काम केले. माझे काम होतं एका फोनमध्ये साहेबांनी करून टाकलं. असा तळमळीचा नेता आहे, त्यांना माहित ते मला म्हणून दाखवले, डॉक्टर तुम्ही माझ्या विरोधात होता तरी पण तुमचं काम होणार, हे समाजाचं काम आहे. त्या नेत्याने कधीच कधी जातीभेद केला नाही, कधी तू धनगराचा आहे, कधी तू हटकराचा आहे बाबा, कधी तू तेल्याचा आहे, कधी तू मराठ्याचा आहे, असा केलेला नाही. त्या तळमळी त्या प्रेमापोटी मी इथं आलोय बोलायला. आमचा ह्या मतदारसंघाशी काही संबंध नाही, आमचा माडग्याळ मतदारसंघ आहे, पण तरी त्या त्या माणसासाठी, त्या नेत्यासाठी आपण इथं आलो. आणि राहिली गोष्ट हुकुमशाही, तर तुम्हाला माहितच आहे बबलतचं उटगेचं नाव सगळ्या तालुक्यात नाही राज्यात प्रसिद्ध आहे. और ಹೊಡಿಲಾಕ ಬಿ ಬಹಳ ಕೆಟ್ಟಾರ. ಅದು ಯಾನೋ ಅಂದ್ಬೇಡ್ರಿ ನೀವು. ಅವ್ರು ಮಾದೇವಪ್ಪ ಅಂಕಲ್ ಕಡೆ ನೋಡೋಣ, ಸಾಹೇಬ ಕಡೆ ಬೈಟ್ಲ ಅವ್ರು ಓಕೆ ಆಧಾರ. एवढ्यापर्यंत सांगतो, आपण सगळेजण काम करू, काही टेन्शन घेऊ नका. तुमच्या बीजेपीचं ज्यावेळी तुम्ही दुसऱ्या आयता उमेदवार, भाडेकरू उमेदवार इथं आणून लावता त्याच वेळी तुमचं सगळं गेलंय. टेन्शनच घेऊ नका त्याचं. उद्या तुम्ही आमच्या ग्रामपंचायतमध्ये आटपाडीचा कोणता उभा करताला, आम्ही देऊ काय? आम्हाला काय अभिमान, आम्हाला काय स्वाभिमान, आम्हाला काय आहे का नाही, आमचा काय मान आहे का नाही? आम्हाला एवढं तुम्ही हलक्यात घेऊ नका, अजिबात घेऊ नका. ही बरोबर पट्टीने जोडून ना नाळी ಹೋಗಿ ಗುಲಾಲ್ ಆರ್ಡರ್ ಕೊಡ್ತೇನೆ ನಾನು ಅಂದ್ಬೇಡ್ರಿ. शंभर टक्के तुम्ही उटगी, अंकलगी, गुड्डापूर, वसपेट, माडग्याळ इकडचं ह्या भागातून सोन्याळ, गाळेवाडी, सगळ्या बनगाड, लकडेवाडी ह्या भागातून आम्ही लीड देतोय. तुम्ही इकडे बबलतकडून जोरात लीड द्या. हे सगळं लीड अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे की अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष फक्त राजकीय कारकिर्दी संपवण्यासाठी लागलेलं आहे. तुम्ही नका टेन्शन घेऊ. तुमच्या तुम्हाला संपवण्याचा प्रयत्न केला ना, तुम्हाला जेवढ्या ती जास्त शिव्या देतील, जेवढी बोलतील, तेवढा आम्ही सगळं मतदान जास्त करणार आहे. बाकी काय सांगत नाही. तुम्ही कधी दुजाभाव केला नाही. तुम्ही बबलत मध्ये आम्ही तीन टर्म तुमच्या बरोबर आहे. तुम्ही माडग्याळला किती निधी दिला, तुम्ही किती विकास कामं केला, आम्हाला सगळं माहित आहे. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही तालुक्यासाठी काय प्रयत्न केले माडग्याळच्या, इथपर्यंत सगळं माहित आहे. तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका. माडग्याळ तालुका होयासाठी तुम्ही झटत होता. संजू तेली आकाडी संक मॅगिन हवे माड आकडे उदंड ಅವ್ರ ಆ ಕಡೆ ಹೋದಿ ನಾವ್ರೆ ಹಿಂಗ್ ಫರಸ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳದ ऐंशी टक्के ಅವ್ರದ್ದು ಪಾರ್ಸಲ್ ಆ ಕಡೆ ಹಸ್ಕೊಡು ಈ ಕಡೆ ಗಾಡ. आणि ह्यावेळी जर आपला डाव फसला तर मग आपण सगळे गबाळ गोंधळायचो.
ನಾವು ಹೋಗೋಣ ಎಲ್ಲ ಪಂಢರಪುರಕ್ಕೆ, ಮತ್ತೆ ಯಾನ್ ಉಪಯೋಗ ಇಲ್ಲ. ನಮ್ಮದು ಸ್ವಾಭಿಮಾನ, ನಮ್ದು ಅಭಿಮಾನ ಎಲ್ಲಾನು ಹೋಗ್ತದ. आता फक्त आपण काही ती पैशाने कितीही ताकद जास्त होते, आपला स्वाभिमान आपण विकायचा नाही. यावेळी सगळं आपण पण करू, सगळ्यांना समजावून सांगू, सगळ्यांना व्यवस्थित सांगू, विचारपूर्वक निर्णय घ्या. यावेळी डाव गट फसू द्यायचा नाही, काय पण होऊ दे ते. त्या पद्धतीनं आपण ती करूया, सगळेजण मिळून मिसळून सगळेजण करूया. और नेता बी ते नेता बी त्या पद्धतीनं आहेत. मी सांगितलं की तुम्हाला, मी विरोधात असताना सुद्धा त्यांनी आमचं काम केलं. तुम्ही तर एवढ्या जवळच आहे. आम्ही हात पण करत नव्हतो, पण साहेब आम्हाला हात करत होते, इथपर्यंत सांगतो. आता दहा वर्ष दहा वर्ष साहेबाला न बोलणारी माणसं साहेबाकडे आले. आम्ही आहे तुमच्या बरोबर. अजित पवारांचं स्वर्ग असे एक झालं, पण खरं आपण जर ह्यांना गुलाल लावला तर खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली केल्यासारखं आहे. लक्षात घ्या हा विषय. तरच त्यांना सगळ्यात सगळ्यात सांगली जिल्ह्याचा जवळचा माणूस तम्मनगौडा पाटील साहेब, अजित पवारच्या सगळ्यात जवळचा माणूस आम्हाला माहित आहे की. त्यामुळे खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आपली ही आहे. यावेळी आपण व्यवस्थित सगळेजण करू, व्यवस्थित करेक्ट कार्यक्रम करून आलेलं पार्सल आहे तसं तिकडे पाठवून देऊ. परत इथल्या लोकांचा त्यांनी जर तालुक्यात लोकांचा, ह्या भागात लोकांचा नादच करायला नाही पाहिजे, एवढं सांगतो. बऱ्याच ग्रामीण भागात आम्ही सरळ गोट्यात जातोय साहेब, काही टेन्शन घेऊ नका अण्णा, तुम्ही पण माझ्याबरोबर काही टेन्शन घेऊ नका. सगळेजण बरोबर, शेतकरी सगळ्यांच्या मनात आहे, काही ऑटोमॅटिकच सगळं मनात आलंय, वारं फिरलंय, सगळं वारं फिरलंय. बीजेपीची काही कट्टर लोक सरळ म्हणाले नाही, त्यावेळी त्यावेळी तम्मनगौडा हीच पॅनल पाहिजे आम्हाला, ह्यो माणूस पाहिजे, कारण आमचा स्वाभिमान इथं आडवा आला, आमची इज्जत काढली गेली आहे. साहेब जास्त वेळ घेत नाही, एवढंच बोलतो. तुम्ही बिनधास्त राहा, आम्ही रात्रंदिवस तुमच्यासाठी आम्ही लोकांचं पाय धरू, एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.